शुभ सकाळ, कोकणामधून तुमचं स्वागत आहे. आणि बघा आपला चाफा आहे, तर चाफ्याला मस्तपैकी चाफ्याची फुलं लागलेली आहेत. काय मग भारी वाटतंय ना. आणि सकाळी सकाळी टॉमी आलाय आणि लैला आली आहे. काल मी थोडा राईस आणलेला. ओके, तर राईस मी लैलाला दिला आहे आणि टॉमीला आता मस्तपैकी पार्लेजी बिस्किट दिली आहेत. तर दोघे पण आता खाऊन मस्तपैकी आळस देतात. हे बघा. ओके, लैलाची हालत जरा आता जास्तच खराब झाली आहे. I think आता वय झालं आहे तिचं, अंगावरचे केस वगैरे गेले आहेत. ओके, सो तब्येत जरा डाऊनच आहे. ओके, आणि टॉमी टॉमी is बघा कसा करतोय बघा. तिला पण त्याला खेळायला पाहिजे सगळ्यांबरोबर. आता आला सकाळी सकाळी मी उठलो तर माझ्याबरोबर येऊन खेळायला लागला. आता तिच्यावर खेळायचा प्रयत्न करतोय. हा कधीतरी जाऊन वाघाबरोबर खेळायला नको म्हणजे मिळवली. <laughs> आता अजून काय बोलू सांगा ना, याला तर सगळे खेळणंच वाटतं. ॲक्च्युली काय तो एकटाच वाढलेला आहे ना, आणि डॉलर असतो बरोबर, पण डॉलर कसा खूपच सिनियर आहे त्याला, त्याच्यामुळे आला रे आला की त्याला नुसतं पायात घुटमळायला पाहिजे आणि खेळायला पाहिजे. आणि काल मी ना गाडी इकडेच घेऊन आलो, कारण ऑब्व्हियसली सगळं जंगल माजलं आहे. आणि हा बरंच काही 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 आहे अपडेट्स झाडांबद्दल. हे बघा, ही झाडं जर आपली शोभेची आता बऱ्यापैकी मूळ धरलं. आणि याच्यातलं ना हे बघा ना, या टाईपचं झाड आहे ना. ओके, हे आता इकडे होतं पण ते वारलं आणि आता इकडे आलं आहे ते, काय माहिती नाही. ओके, बाकी तिकडे तर फुल जंगल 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 आहे बघा. कोकणातलं घर म्हणजे मी तुम्हाला म्हणतो सोपी गोष्ट नाही, त्यातला प्रकार आहे. ओके, कारण हे बघा जाई जुई सगळी मस्तपैकी बहरलेली आहे. तगर आहे इथे, मोगरा आला नाही आहे. ओके, मोगऱ्याचं झाड चांगलंच मोठं झालं आहे आता आपलं. आवळा बघाल तर यस मोठा झाला आवळा. इथे गवती चहा, इथे शोभेची झाडं आहेतच. परत इथे आपला लिंबू, कागदी लिंबू, इथे पण अजून छोटी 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 बरीच झाडं आहेत. आपलं गुलाब बघा, चिकू आता आहे बऱ्यापैकी मूळ धरलेलं आहे चिकूने. आणि इथे एक पेरू लावलेला, पेरू पण आहे शाश्वत. हे एक फुलाचं झाड आहे, कोणत्या गेस करा. आणि इकडे अजून एक आपण चाफा लावून ठेवला आहे. ओके, सो बघूया हा चाफा आता केवढा मोठा, तर त्याला पण आता कळायला लागल्या आहेत, छोटं छोटं दिसतात का तुम्हाला? ओके, सो होप सो आता त्याचा पण एखादा चाफा बघायला मिळेल. आणि बाकी इकडे बघू शकता तुम्ही सगळं जंगलच जंगल, काही जाऊ शकत नाही. तिकडे आंब्याचं झाड लावलेलं आहे, तिकडे चिकूचं, पण या जंगलातून जाणार कोण, असा प्रकार आहे. हे बघा, आता अशी मी गाडी घेऊन आलो आहे काल, त्यामुळे मारत मारत. ओके, पण फुल जंगलच. तिथे तर बघा एंट्री गेटला पण सगळं जंगलच आहे. एक चांगलं आहे की आपला जो केळी आहे, केळी त्याला बघा एक दिसतंय केळीचा घड लागला, भला मोठा केळीचा घड लागला. पण आता तो आपल्याला कितपत एन्जॉय करता येईल माहिती नाही मला. ओके, तो अजून लहान आहेत केळी. मे बी नेक्स्ट ट्रिपला जेव्हा मी येईन तेव्हा जर मिळाली तर नथिंग लाईक it.
ओके, बघू. बाकी गाडी इथं इथे आणून ठेवलेली आहे. सामान आहे गाडीमध्ये भरपूर, तुम्हाला दाखवलेलं. ते खाली करायचं आहे पण नंतर करतो हळूहळू, गाडी नाही आहे. ओके, सो तोपर्यंत ह्याला हिरोला ना हे इथे ह्याने हा खड्डा पडला आहे बघा. ह्याच्यातले दगड काढ काढ काढतो आणि चावत बसतो. त्याचे दात आहेत ना, हा बघा बघा दिसला. आता who is responsible for this? हां ए हिरो, बघा कसा तो दगड चावत बसतो, दगड. तिची हालत खूपच वाईट झाली आहे आता. ठीक आहे, वयोमानानुसार अजून काय म्हणणार. सो असं मस्तपैकी सकाळचं वातावरण. Good morning from Midvav. So सध्याचा माझा कॉन्स्टंट कंपॅनियन म्हणजे टॉमी. सकाळपासून इथेच आहे. त्याला खायला दिलेलं आहे, खातोय. आणि वातावरण बघा ना काय मस्त झालं आहे. मस्तपैकी असा वरांड्यातच बसलेलो आहे. गाडी इथेच पार्क आहे. सगळी झाडं आणि पावसाने चांगलाच काळोख केला आहे. वरती काळे काळे ढग बघू शकता. धो धो पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. आता जरा जाऊन आलो माडांच्या तिकडे, तर माड वगैरे आहेत बरोबर. कलमं लावली आहेत ती पण आहेत. ओके, सो पण तुम्हाला दाखवत नाही ती, कारण मग अशी जाऊन आलो तिकडे. आणि आज वायफाय डाऊन आहे आमचा. म्हणजे फायबरची केबल तुटली वाटतं कुठेतरी. तर अनिकेतला सांगितलं आहे, आता बघूया कधीपर्यंत येतो आहे. मी आता जिओवरतून प्रयत्न करतो आहे, पण एवढं चांगलं नेटवर्क नाही आहे ॲक्च्युली. दोनच कार्ड आहेत आणि डेटा प्लॅन तर नाही चालत आहे, त्याच्यामुळे पंगे आहेत. ओके, सो एक व्हिडिओ अपलोड करायचा होता आणि सो that तुम्हाला बघता येईल. पण बघूया आता अनिकेतवरती डिपेंड आहे. तो बोलला आहे की माणूस पाठवतो. तर गावाला आल्यावरती ज्या गोष्टी आपण मुंबईमध्ये ग्रँटेड घेतो, इंटरनेट कनेक्शन, मोबाईल कनेक्शन, तर ते सगळं ढूस होऊन जातं. ओके, आता सगळं फुटेज वगैरे मला अपलोड करायचं होतं काल जे सगळं शूट केलं ते, पण आता ते सगळं राहून गेलं. तर बघूया आता, माझाच डाऊन आहे ना, तर आता मग कोणाकडे जावं लागेल थोडा वेळ. आणि जसं तुम्हाला म्हटलं काळे काळे ढग, तसा पाऊस चालू झाला. श्रावणातला रिमझिम रिमझिम पाऊस, मस्त थंडगार हवा सुटली आहे. तुम्ही बघू शकता झाडाची पानं कशी हलतात. काय भारी वातावरण झालं आहे. यायचं आणि जस्ट रिलॅक्स करायचं. <laughs> मला तर काम आहेत, पण बघा ना, काम करायचा मूड तरी होईल का असं वातावरण असेल तेव्हा. जोरातच आला आता. टॉमी पण गाडीच्या खाली जाऊन बसलाय आता. आता गाडी आता मस्त धुवून निघेल माझी, टेन्शन नाही धुवायचं. काय म्हणता, चांगलीच धुतली गेली. तिकडे तर बघा ना का धुवाधार पडायला सुरुवात झाली आहे. बघूया नंतर गेट उघडतो आणि मग वरती पण जाऊन एकदा चक्कर मारून येईल. पण मस्तच ना, काय भारी वातावरण बघा कोकणातला. आणि दुपारी ना जो पाऊस चालू झाला ना तो थांबायचं नावच घेत नाही आहे, आजपासून पडतोच आहे.
एकदम धोधो नाही आहे, पण रिमझिम रिमझिम का होईना पडतोच आहे. आणि प्राजक्ताची फुलं बघा परत एकदा उमलायला सुरू झालेली आहेत, कारण ती रात्रीची उमलतात. आणि याचंच रिझन आहे यार ॲक्च्युली, गावचं वातावरण म्हणजे एकदम शांत. सध्या सगळेजण आपल्या आपल्या घरामध्ये चिडीचूप बसलेले आहेत. <laughs> सो konkanातून शुभ सकाळ. आणि बघू शकता जंगल जंगल. आता हा गेट तुम्ही उन्हाळ्यामध्ये पण बघितला होता आणि तुम्हाला ही सगळी जागा आठवत असेल तर इथे सगळं नीट आणि क्लीन होतं, पण तुम्ही आता बघू शकता काय अवस्था झाली आहे. हार्डली मी एक दीड महिना नव्हतो, त्यानंतर आलो, त्याच्यानंतर हे सगळं असं जंगल क्रिएट होतं. तिकडे तर बघू शकता तुम्ही केवढं जंगल झालं आहे. गेटच्या सुरुवातीलाच बघा, म्हणजे आता बऱ्याच जणांनी इन्क्वायरी केलेली मिठबावसाठी की आम्हाला गणपतीला यायचं आहे स्टेला वगैरे, पण आता काय म्हणून त्यांना बोलू असा प्रकार आहे. कारण आता ठीक आहे चला, माझं गाव आहे, माझं घर आहे, ओके, तर त्याच्यामुळे मला तशी भीती वाटत नाही. मी आता गाडी वगैरे आणून पार्क केली, पण जो व्यक्ती मुंबईमध्ये राहिला आहे, पुण्यामध्ये राहिला आहे, तर तो बाबा अचानक येणार आणि तो बघणार अरे नक्की कुठे राहतोय आपण, ओके. असं सगळं जंगल जंगल पूर्णपणे. आणि ही जी फुलं आहेत बघा, ही ना एक विशिष्ट फुलं आहेत आणि ही ना गणपतीसाठी वापरली जातात, गणपतीच्या मातीच्या सजावटीसाठी. तर याला काय म्हणतात ना, तर ते तुम्हीच मला कमेंट करून नक्की सांगा. पण ही किती उमलली आहेत बघा, ओके. आणि बघा सगळं जंगल जंगल, घराच्या मागे तर एवढं मोठमोठं जंगल झालेलं आहे ना, तर आता हे सगळं कट करून घ्यावं लागेल, पण आता कट नाही करणार, थोड्या वेळानेच करू, ओके. कारण काही गोष्टी आहेत त्यामुळे त्याच्यामुळे आता कट करण्याची गरज नाही आहे. त्याच्यामुळे आता सध्या बुकिंग पण घेत नाही आहे आपल्या मिठबाव होमस्टेला. आणि आता तुम्हाला बघता येईल की लैला आता ना म्हातारी झाली आहे, तिच्या अंगावरचे ना सगळे केस निघून गेले आहेत, बारीकशी अडकुळी झाली आहे. तर आता काल तर मी तिला मस्तपैकी भात घातलेला, आता पण माझ्याकडे थोडा डाळ भात आहे, तर तो मी तिला आता देईन, ओके. सो आता तिकडेच, इकडे बस, इकडे बस, इकडे बस, ह्याच्या आतमध्ये, ओके, इकडे तिकडे बसू नकोस. आणि तिचा एक डोळा पण दिसत नाही त्याने, ओके. आणि आपली फुलं आता तर मला एवढं छान वाटायला लागलं ना सध्या, ही प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो ना इथे, ओके, त्यामुळे एकदम भारी वाटतं. जरा दरवाजा लावून घेतो, पावसाचे दिवस आहेत, काय म्हणता, कोणतरी सरपटणार आतमध्ये जातं तेवढ्यातच, ओके. तिथे तिकडे आता उन्हात बसले. आणि आज सकाळपासून तुम्ही बघू शकता सूर्यदेवतेचं दर्शन झालेलं आहे, साक्षात सूर्याचं दर्शन, ओके. काल तर अजिबात सूर्याचं दर्शन झालं नव्हतं. आणि जाई जुई तगर आपला, हे बघा जाई जुई पण आता मस्त चांगली आलेली आहे बघा इकडे. मी कैची आणली आहे कटिंगसाठी, तर त्याने आपल्याला काही काही झाडं ना थोडी थोडी कट करायची आहेत, म्हणजे ना त्यांची तशी वाढ चांगली होईल. आणि आता जरा आलोच आहे तर या जरा तुम्हाला तिकडे घेऊन जातो आपल्या मोठ्या कुणग्यामध्ये. आणि काय परिस्थिती आहे विहीर तर मी तुम्हाला दाखवलेली आहे आता.
तर पाणीच पाणी. आपला मासा तर एकच आहे, पण तो दिवसेंदिवस मोठा होतो आहे. आणि इकडची जी झाडं आहेत ती आहेत आता अजून, हे बघा. पण काय जंगल होतं बघा ना सगळ्या सगळं. आता एक कट करून घेतलेलं जंगल आहे तरीसुद्धा महिन्याभरापूर्वी, तर आता ते एवढंच झालं. आता आता हे कोणतं झाड आहे तुम्हाला आठवत असेल तर. ओके, आणि इकडे पण आपला एक आहे तेजपत्ता. तर तेजपत्ता बघा आता बऱ्यापैकी त्याचा पत्ता दिसायला लागला आहे, पण त्याच्यावर आता वेली चढल्या. तर आता आता तरी काहीच करू शकत नाही त्या वेलींचं. तर नंतर आता जरा थोडं आता ना ऑक्टोबरमध्येच हे सगळं कटिंग करावं लागेल असं वाटतंय मला, नाहीतर हे बघा ना हे असं जंगल. ओके, आपला प्रेरणा विचारत होती जो आपला हा फणस आहे. ओके, तर त्याला काही आलं आहे का? आणि हे जंगल आपलं सगळं रान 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 रान. तिकडे आता जिथे आंबे लावले आहेत आंब्याचं कलम, आता हे एक आंब्याचं कलम आहे. तर बघा यांना जर आता मूळ धरल्यासारखं वाटतंय का? ओके, सो वाटतंय त्याला असे चारी बाजूने काट्या वगैरे लावून ठेवलेलं आहे. पण आता तरी थोडं साफ करून घेतलं आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसतंय. कलमा पण पुढची दिसत आहेत, पण त्याच्यामध्ये बघा ना ती सागवानाची झाडं वगैरे अशी उभी राहिली आहेत. पूर्ण जंगल जंगल झालं आहे, त्याच्यामुळे कोण खाली उतरणार पण नाही आला. ओके, हे एक जुनं कलम होतं. ओके, बाकी इकडे आता सुपर्या आहेत. ओके, आता आलो आहे मी, म्हटलं जरा तुम्हाला दाखवूया आणि घरच्यांना पण बघता येतील. सुपाऱ्या लावलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता पुढे जायचं की नाही हा मोठा प्रश्न आहे. बघा ना, या जंगलातून जायलाच भीती वाटते. पिढे बिडे पडलेले आहेत, पण तुम्हाला इथूनच दाखवतो. ओके, कारण उगाच पायाखालती काहीतरी यायचं, कुठेतरी सगळे प्लॅन करून आलो होतो आपण, सगळे ढोसू व्हायचे. ओके, आणि हे बघा माड तुम्ही आता बघितलं असेल ज्यावेळी आपण आणलेले तर त्यावेळी आता जरा मोठी झाल्यासारखी वाटतात ना पानं. ओके, तर तुम्ही बघू शकता एक दोन तीन चार अशी लाईनीत माड आहेत. इकडे पण माड आहेत, जरा घन लागवड केली आहे. ओके, सो इकडचे पण I hope so हा आहे. हा बघा इकडे पण एक माड दिसतोय, तसेच मागे आहेत. आता मी पुढे जात नाही कारण हे जरा जास्तच जंगल झालेलं आहे, तर त्याच्यामुळे भीती वाटते. काय म्हणते, जाऊ काय पाय टाकून? नको बाबा, तिकडे पिढे पडलेत आणि पिढे वगैरे कसे असतात की तिकडेच ती अडचण असते, त्याच्या खालतीच एकदम आयडियल स्पेस असते. आणि कलमं आता मला तुम्हाला तिकडून दाखवता नाही येणार, पण तिकडून दाख बघतो, तुम्हाला दाखवतो. ओके, सो जाऊया आपण. ओके, सो प्लॅन तर हाच आहे. ओके, की बाबा गावाला यायचं आता. आपला मुंबईला पण आता घर गोरेगावला होतंच आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय मग आपलं गावचं घर बस झाले ना, दोन घरं. <laughs> म्हणजे मालवणचा विला आहे, पण जसं तुम्हाला म्हटलं की त्यात सो कमर्शियल पर्पजने जास्त घेतलेला आहे, तर तो आत्ता पण त्याची बुकिंगच आहे. ओके, सो बुकिंगमध्येच आहे. सो तिकडे माझं एवढं राहण्यासाठी जाणं होत नाही. ओके, आता बघा ना इकडे यांनी पण आमचे जे आहेत बाजूवाले, तर त्यांनी पण बघा मस्तपैकी सगळं रान साफ करून घेतलं आणि या कलमांना बघा त्यांनी मस्तपैकी शेणखत टाकलं आहे, शेण टाकलं आहे, शेण.
मस्त केलं आहे ना त्यांनी ते तसं. तशी आपली कलमं पण जरा मोठी झाली, खत बीत टाकायचं आहे पण आता नको. आता कसं म्हणजे खूप पाऊस पडतो तर बघा ना, त्या चिखल झाला सगळ्या त्या शेणाचा पण, उगाच काहीतरी रोगराई लागायची झाडांना असं पण वाटत राहतं. आणि जसं तुम्हाला म्हटलं मध्ये कुणाला थोडी साफसफाई करून घेतलेली, तर बघा या कलमाला अशी पालवी वगैरे फुटलेली आहे आपल्या. ओके, सो आहेत तग धरून आहेत. ओके, मेन तर तेच आहे, जेव्हा ती लहान असतात ना तेव्हा त्यांनी तग धरला पाहिजे. ओके, आणि बाकी तर तुम्ही बघू शकता हा रस्ता पण जाणं पण एवढं <laughs> डिफिकल्ट आहे या रस्त्यावरून. बाकी समुद्राचा आवाज तुम्हाला येत असेल तर आता जाऊ थोड्या वेळाने समुद्रावरती, मला असं वाटतं. ओके, सो जरा फ्रेश होतो, नाश्ता बिष्टा करतो मस्तपैकी. आंबोळ्या आणि चटणी आणून दिली आहे कुणालच्या वाईफने. आता चांगलंच कडक ऊन पडलं आहे. जरा एक फोन आला त्याच्यामुळे बघा मी आता ना डाळ भात कालचा होता तर बघा हिचे काय लाड नाही आहेत. ओके, हिचं कसं आहे की बाबा पोट भरायचं आहे. ओके, आता त्याच्यामुळे ती काय नखरे करत बसत नाही. आता तिने आता पटापट तो डाळ भात संपवला, पण ह्याचा जीव वरती खाली व्हायला लागला. हा बघा आता ह्याला जिबल्या चाटत बसलाय, हा तिकडची ती पानं बिनं खातोय <laughs> मोगऱ्याची. तर आता याला मला द्यायचं आहे, तर आता ह्याला मी ग्लुकोजची बिस्किट आहे तर ती मी याला ग्लुकोजची आता बिस्किटं घालतो. ही आपली गुणी बाळ आहे. ओके, तर तिला जे डाळ भात तुम्ही द्या, दही भात द्या, काही द्या, भात उसळ द्या, ओके सगळ्या सगळं खाऊन संपवणार. आणि ती आता इथे बसून आराम करणार. आणि आता वेळ झाली ती ग्लुकोजची बिस्किट द्यायची. हे बघा, सो हिरो तर आपला बिस्किटच खाणार, सो त्याला आपण टाकूया. ए टॉमे ये, हां चला आम्ही खायला सुरुवात. सो काय करू, डाळ भात खाल्ला तिने पण तिला पण देतो मी. दोघे पण आपले बसून बसून खातील. हां तू खा, तू खा इथे, त्याला इथेच देतोय. ओके, म्हणजे दोघांची भांडणं नको परत. ती कशी मोठी आहे ना तर ती याला गुरकवते. ओके, सो पटापट पटापट खा. ओके, याच्या अंगावरती ना ते सगळे हे आले आहेत गोचिडी वगैरे, ते बघा ना फिरतात. तर ॲक्च्युली मनीषाला बरं नाही आहे तर त्याच्यामुळे ते राहिले आहेत तसे. खातोय पटापट पटापट हिरो. आता ती बघा तिचा पण जीव चलबिचल होतोय. <laughs> घालतो बाबा थांब तुला, डाळ भात खाल्लास पण तू मोठी आहेस. त्याला घाबरली बिचारी, डायरेक्ट तिच्या अंगावरतीच गेला. ह्याचं पण खाऊन संपलेलं आहे. एक अख्खा पुडा दोघं मिळून संपवतात, असा प्रकार आहे आता आमच्याकडे सध्या. आणि चार्ली नाही आला बरेच दिवस, चार्ली गायब आहे. ओके, सो let's see, चार्लीसाठी प्रेरणाने मस्तपैकी दिलं आहे काय काय खायला. तो आला की आपण त्याला देऊ, तोपर्यंत काय बिस्किट आहे ती सगळी पार्लेजीची आणून ठेवलेली आहेत मी. ठीक आहे बाबा, तुझं खा तू आधी. आता त्या दोघांमध्ये बघा भांडणं होतील कॉमनमध्ये असेल तर.
हां, तू काय इथे? आणि आता वेळ झाली ती माझा नाश्ता करण्याची. मस्तपैकी बघा आंबोळी आणि चटणी. तर या गावचा ब्रेकफास्ट करायला मस्तपैकी. सो दुपारची वेळ आहे, जेवण झालं आहे. ओके, मस्तपैकी उसळ होती आणि चपात्या. ओके, पोट भरून जेवलो आहे. मी काय करतोय की एकाच टायमिंगला मी डबा मागून ठेवतो. ओके, कोणाला कडून, म्हणजे त्याच्यामध्ये ना चार चपात्या असतात, उसळ असते आणि डाळ भात. ओके, रात्रीची मी चपाती खात नाही आता, त्याच्यामुळे कसं होतं की आता चपातीबरोबर ऑलमोस्ट सेवन्टी पर्सेंट उसळ खाऊन झाली, थर्टी पर्सेंट ठेवली आणि रात्री डाळ भात आणि उसळ मस्तपैकी खायची आणि झोपून द्यायचं. ओके, आणि हेच एक ॲडव्हान्टेज आहे मला असं वाटतं ना की बघा, म्हणजे आता now I am not a retired person. Okay, आता बऱ्याच जणांवेळी ना सेकंड होमबद्दल मी बरेचसे व्हिडिओ बनवत असतो. आज बऱ्याचसे डेव्हलपरबरोबर मी काम करतो आहे आणि त्यावेळी दोन तीन दिवसापूर्वीच मी एक पॉडकास्ट केलं. ओके, आपले गद्रे सर म्हणून आहेत, गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीचं, तर त्यांचं ना चैतन्य सृष्टी म्हणून एक प्रोजेक्ट त्यांचा कंप्लीट झाला ऑलरेडी रत्नागिरीमध्ये. आणि त्याचा अजून एक प्रोजेक्ट आहे सद्गुरू सहवास, तो आता रत्नागिरीमध्ये आहे. त्यानंतर त्यांचा एक चैतन्य सहवास म्हणून आहे, तर तो गुहागरला येतो आहे. प्लस ते दापोलीमध्ये पण आता एक नवीन प्रोजेक्ट स्टार्ट करतात. आणि त्यांच्याशी गप्पा मारता मारताना त्यांनी जो एक मुद्दा मांडला ना तो मला खूप आवडला ॲक्च्युली. तर त्यांचा जो हा मुद्दा होता ना की बाबा असं जरुरी नाही आहे की कोकणामध्ये जर तुम्ही सेकंड होम घेताय, ओके, तर तुम्ही रिटायरमेंट झाल्यावरतीच घेतलं पाहिजे. I think वेळ अशी आलेली आहे ना की कोकणामध्ये ना आज खूप चांगल्या फॅसिलिटीज अवेलेबल व्हायला लागलेल्या आहेत. आता माझं जे घर आहे, आता या घरामध्ये सगळ्या फॅसिलिटीज आहेत. ओके, म्हणजे फ्रीजपासून, ए सीपासून, गिझरपासून सगळं लावलेलं आहे. त्याच्याशिवाय मी इन्व्हर्टर लावून घेतलेला आहे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंटरनेट आहे. ओके, आता बघा मी तर हार्डली टी व्ही बघतो आणि मला असं वाटत नाही टी व्हीवरती बघण्यासारखं आता काय राहिलं आहे. ओके, कारण मोस्टली सगळं जे आहे ते आता सगळं वायफायवरती, इंटरनेटवरतीच चालतं. ओके, म्हणजे यूट्यूबवरती आपण मॅक्झिमम टाईम स्पेंड करतो किंवा जिओ हॉटस्टार म्हणा, नेटफ्लिक्स म्हणा, ॲमेझॉन प्राईम म्हणा, तर त्याच्यावरती आपण एंटरटेनमेंटसाठी जातो. आणि आता अचानक पाऊस येतो आहे का? नाही नाही नाही, हवा आली, हवा. मला असं वाटलं की पाऊसच येतो आहे. सो वातावरण एकदम भारीच झालं आहे. समुद्रावरती जायचं आहे, पण बघूया संध्याकाळी किंवा मे बी उद्या सकाळी जाईन, कारण आज मला देवगडला पण जायचं आहे. पण सब्जेक्ट हा होता की त्यांच्या मते की तुम्हाला जरुरी नाही आहे की तुम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर कोकणामध्ये तुमचं घर बांधा. आत्ता अशी वेळ आली आहे ना की if you are thirty thirty five आणि तुमचं जे जॉब आहे, ओके, तर तो ऑनलाईन आहे. Okay, so then you can plan house, a second home, म्हणजे कुठेही घ्या तुम्ही. ओके, तुम्ही उद्या दापोलीमध्ये घेतलात, तुम्ही उद्या गुहागरमध्ये घेतलात, तुम्ही उद्या रत्नागिरीमध्ये घेतलात किंवा देवगडमध्ये घ्या, आचऱ्याजवळ घ्या, कणकवलीमध्ये घ्या, कुडाळमध्ये घ्या, सावंतवाडीमध्ये घ्या, मालवणमध्ये घ्या. आणि इथे तुम्हाला या ज्या सिटीज आहेत कोकणातल्या, तिथे तुम्हाला सगळे चांगले इन्फ्रास्ट्रक्चर, सगळ्या फॅसिलिटीज मिळून जातात आणि तुम्ही मग इथून ऑपरेट करू शकता. तसं आता मी इथं इथून ऑपरेट करतो आहे आणि एवढं शांत पीसफुल वाटतं ना मुंबईमध्ये आपलं जे धकाधकीचं जीवन आहे त्याच्यापासून जेव्हा तुम्ही इथे येता आणि तुम्हाला थोडा एक शांतता मिळते, तर तेव्हा तुमचा ना फोकस अजून चांगला वाढतो कामावरती. ओके, सो हे मला खूप जास्त जाणवतं.
की आता म्हणजे मी आता इकडे कोकणामध्ये मजा करायला किंवा टाइमपास करायला काही येत नाही. ओके, मी काम करायला येतो टू बी ऑनेस्ट. ओके, आणि आत्ता पण मी काम करतो ना, एवढं छान वाटतं, शांतता. ओके, आणि त्याच्यामध्ये कसं दोन्ही गोष्टी होऊन जातात, शांतता पण आहे, कामामध्ये बाहेर आलो, अरे आपल्या झाडांना बघितलं, मस्तपैकी सगळं हिरवंगार, कंटाळा आला, समुद्रावरती जाऊन फिरून आलो, ओके, माइंड फ्रेश झालं आणि परत कामाला बसलो. आणि काम काय जनरली लॅपटॉप आणि फोनवरतीच मेजॉरिटी ऑफ the कामं होत राहतात. ओके, सो तुमचं जर त्या प्रकारचं काम असेल तर दिस is ideal time. तुम्ही पस्तीस चाळीशीमध्येच असाल ना तर तुम्ही सेकंड होममध्ये इन्व्हेस्ट करा. इन स्वतःची इंडिपेंडंट जागा घ्यायची असेल तर ती पण घ्या, किंवा मग तुम्ही कम्युनिटी प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट करा आणि तिथे मग तुम्ही मस्तपैकी राहून तुमची फॅमिलीबरोबर पण तुम्ही टाईम स्पेंड करू शकता. आजकाल खूप चांगल्या चांगल्या इंग्लिश मिडियमच्या शाळा पण इथे झालेल्या आहेत. ओके, आता इथे आचऱ्यालाच खूप चांगली इंग्लिश मिडियमची शाळा आहे. ओके, आता तिथे पण तुम्ही तुमच्या मुलांना टाकू शकता आणि तुम्ही इथून पण छानपैकी ऑपरेट करू शकता. आणि जेव्हा पण तुम्हाला मुंबईला जायचं आहे, ओके, तेव्हा बिग सिटीजमध्ये तुम्ही आरामात पोहोचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. इथून तुम्ही मुंबईला पण जाऊ शकता, गोव्याला पण जाऊ शकता, कोल्हापूरला पण जाऊ शकता. सो तो एक पॉईंट होता जो मला ना खूप प्रकर्षाने जाणवला, कारण हे मी स्वतः एक्सपिरियन्स करतो आहे. मी पण स्वतः काम करतो आहे आणि अचानक मला असं वाटतं पावसाची चाहूल लागली आहे का. <laughs> एक तर ना हवा सुटते ना, तर ती हवा सुटल्यामुळे ना असं वाटतं की पाऊसच आहे. सो तुम्ही पण याच्याबद्दल जरा विचार करा आणि लवकर लवकर रिटायरमेंट घ्यायची. किंवा ते तर म्हणत होते की रत्नागिरी, मालवण, कणकवली, कुडाळ यासारखी शहरात ना बघा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नॉन महाराष्ट्रीयन लोक आज येत आहेत आणि ते इथे येऊन बिझनेस चालू करतात आणि ते इथे येऊन धंदा चालू करतायत किंवा काही ना काहीतरी उद्योग चालू करतायत किंवा जॉब करतायत. तर का नाही की असं रिव्हर्स मायग्रेशन का नाही होऊ शकत? ओके, मुंबईमध्ये तुम्हाला असं वाटतंय की बाबा नाही तेवढ्या ऑपॉर्च्युनिटीज नाही आहेत, की बाबा तुम्हाला एक छोटासा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, काहीतरी टुरिझमच्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, मला स्वतःचं एक रिसॉर्ट करायचं आहे, तर बाबा तुम्ही एक सेकंड होम घ्या, इथे या, तुम्हाला अंदाज घ्या मार्केटचा काय आहे, कसं आहे. तुम्ही एखादं रिसॉर्ट म्हणा किंवा एखादं लीजवरती घेऊ शकता, कारण ती खूप मोठी इन्व्हेस्टमेंट असते. सेकंड होमचं बघा आता जस्ट लाईक आता आचऱ्यामध्ये आपले प्लॉट्स आहेत, आडिवलीला प्लॉट्स आहेत, तर ह्याच्यामध्ये अडीच गुंठ्याचा प्लॉट, तीन गुंठ्याचा प्लॉट एक तुम्हाला तीन साडेतीन लाखामध्ये येऊन जातो. म्हणजे तुमची जागेची प्राईस ना दहा लाखाच्या आतमध्ये वाइंडअप होतं. आणि जास्त मोठं नको, एक टू बी एच के घर बांधा ना हजार स्क्वेअर फीटचं, किती वीस लाखामध्ये बांधलं झालं. म्हणजे तुम्ही एक तीस लाखामध्ये मस्त तुमचं चांगलं घर, आजूबाजूला झाडं, हे सगळं आणि सगळ्या फॅसिलिटीज, ओके, हे सगळं तुम्ही एक पंचवीस तीस लाखामध्ये जमवू शकता. आणि त्यानंतर मग तुम्ही इथे जॉब करा, बिझनेस करा, that's up to you. Okay, म्हणजे एक चांगलं लाईफ पण तुम्हाला जगता येईल, चांगला बिझनेस पण करता येईल आणि कोकणामध्ये थोडं रिव्हर्स मायग्रेशन मराठी माणसाचंच होऊन जाईल किंवा कोकणी माणसाचंच होऊन जाईल. तर याच्याबद्दल तुम्ही जरा नक्की विचार करा. बाकी आता मी माझ्या कामाला पळतो, थोडं कामं संपवून आपल्याला पटापट उद्या देवगडला जा आज देवगडला जायचं आहे. सोमवारी माझे बरेचसे शूट्स आहेत, सोमवार मंगळवार मी बिझी आहे आणि एकवीस तारखेपर्यंत मला काही करून मुंबईला पण पोचायचं आहे, कारण बावीसपासून मुंबईमध्ये शूट आहेत. सो let see कसं काय होतं ते, पण मी जे आज बोललो तर त्याच्यावरती नक्की विचार करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.